उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नुकत्याच झालेल्या सोलापूर दौऱ्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये नवा उत्साह निर्माण झाला आहे, असं मनोगत पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी व्यक्त केलं.
मागील आठवड्यात उपमुख्यमंत्री अजित पवार हे सोलापूर दौऱ्यावर होते. यावेळी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष माजी गटनेते किसन जाधव यांनी आयोजित केलेल्या महिला आरोग्य शिबिरास हजेरी लावली होती. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे किसन जाधव, नागेश गायकवाड आणि चेतन गायकवाड यांच्या वतीनं जेसीबीतून फुले उधळून उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं स्वागत करण्यात आलं होतं. दरम्यान या महिला आरोग्य शिबिरास महिलांची प्रचंड गर्दी होती. या शिबिरात महिलांच्या सव्वीस प्रकारच्या तपासण्या करण्यात आल्या. या शिबिराचा तब्बल चार हजाराहून अधिक महिलांनी लाभ घेतलाय. यासह उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दुहेरी जलवाहिनीसाठी शहात्तर कोटी, उड्डाणपुलासाठी साठ कोटी, हुतात्मा स्मृती मंदिरासाठी तीन कोटी छत्तीस लाख, दुबार पंपिंगसाठी तीन कोटी छप्पन्न लाख, अमृत योजना दोन मधून पाणीपुरवठा डी पी आर मान्यता आठशे ब्याऐंशी कोटी सोलापूर शहराला असा भरघोस निधी दिलाय. याबाबत अधिक माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे गटनेते किसन जाधव यांनी दिली.
सोलापूर दौऱ्यावर आलेला असताना प्रशासनाच्या वतीने देखील आदरणीय अजितदादा साहेबांना सोलापूरच्या पाणी पुरवठ्याच्या अडचणी संदर्भात त्यांनी देखील प्रशासनाने देखील ही बाब निदर्शनास आणून दिली. तात्काळ दादांनी दुहेरी जलवाहिनीसाठी शहात्तर कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी वितरित करण्याचा निर्णय घेतला. त्याच पद्धतीनं सोलापूर शहरातील उड्डाण पुलासाठी साठ कोटी रुपयाचा निधी आदरणीय अजितदादांनी मंजूर केला. हुतात्मा स्मृती मंदिरासाठी तीन पॉईंट छत्तीस कोटी रुपयाचा निधी आदरणीय अजितदादा साहेबांनी मंजूर केलेला आहे. त्याच पद्धतीनं उन्हाळ्याच्या दिवसामध्ये उजनी जो जो पाणी पुरवठा सोलापूर शहराला होतो त्या ठिकाणी दुबार आणि तिबार पद्धतीचं पंपिंग सेक्शन करावं लागतं, त्याच्यासाठी देखील तीन पॉईंट छप्पन कोटी रुपयाचा निधी दादांनी वितरित केलेला आहे. तीन तारखेला सोलापूर दौऱ्यावर असताना आमच्या रामवाडी परिसरामध्ये रामवाडी यू पी सी सेंटर या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणामध्ये महिला आरोग्य शिबिर झाला दादांच्या उपस्थितीमध्ये. त्या आरोग्य शिबिर शिबिरामध्ये देखील जवळपास चार हजार दोनशे माता भगिनींनी त्या शिबिराचा लाभ घेतला. त्या शिबिरामध्ये आदरणीय अजितदादांच्या शुभ हस्ते आणि प्रांताध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब, महिला प्रदेशाध्यक्षा रुपालीताई चाकणकर आणि सोलापूर शहर जिल्ह्यातील विविध मान्यवर मंडळींच्या उपस्थितीमध्ये तो कार्यक्रम साजरा झाला. त्या ठिकाणी सर्व सहभागी महिलांना आरोग्य किट आणि सहभागी सर्व महिलांना साडी वाटपचा कार्यक्रम देखील त्या ठिकाणी करण्यात आला. दादांनी बहुमोल वेळ असा त्या ठिकाणी त्या शिबिराला दिला, त्याबद्दल देखील मी दादांचा मनस्वी आभार व्यक्त.
यावेळी हेमंत चौधरी, आनंद मुस्तारे, महेश निकंबे यांच्यासह पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.